नमस्कार, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही सुट्टी दिवशी, रविवारची सुट्टी असल्यामुळे डेलियाची झाडे आणि तेरड्याची झाडे लावली आहेत. सुट्टी दिवशी भरपूर झाडे लावायची होती म्हणून सुट्टी दिवशी हा प्लॅन काढला. तर पावसाळी दिवस असल्यामुळे झाडं खूप लावाशी वाटतात आणि फुले पण छान येतात आणि खूप छान दिसतं फुलं असली की दारामध्ये. तर जेवढी जेवढी मोकळी जागा आहे त्याच्यामध्ये आम्ही झाडे लावून घेतली. तर रोडच्या साईडला सगळीकडून आम्ही झाडे लावली आहेत. काही फुलांची आहेत, काही फळांची आहेत आणि इकडे मी भेंडी पण लावली आहे. भेंडी पण एवढी छान आली आहे की काय विचारूच नका. आणि आता हे त्याच फुलाचं झाड आहे, पण ते अगोदरचं आहे. नंतर हे पण झाड आहे, कायमस्वरूपी असतं हे मोठं फुलांचं झाड आणि छोटी फुलं असतात त्याला. हे आहे तेरडा. विश्वराज त्याच्यातली काढून झाडे लावतो आहे दुसरीकडे. दुसरीकडे एका लाईनमध्ये झाडं लावली ना तर खूप छान असं दिसतं. सणावाराला आता गणपतीमध्ये किंवा महालक्ष्मीच्या वेळेस झाडे लावली की एकदम प्रसन्न वाटतं. तर त्यासाठी आम्ही अगोदरच झाडे लावून घेतो आहे. तर इकडे गुलबॉक्स लावलेला आहे आणि कुंडीमध्ये पण बरीचशी झाडे लावली आहेत आणि कलरची फुले उमलली आहेत. तर तुम्ही बघू शकता थोडे दिवसांनी ही फुलं चिटकतात चांगली. तर पावसाळी दिवसामध्ये पावसाचा बारीक पाऊस असल्यामुळे झाडं चांगली चिटकतात, त्यांना चांगली टवटवी येते. आणि कनेरीचं झाड आहे ते, पांढरी कनेरी आहे ती, त्याला पांढरं फूल लागलेलं आहे. आणि हे पण कनेरीच आहे, याला पण पांढरंच फूल लागलेलं आहे. आणि अशा प्रकारे विश्वराज एकदम व्यवस्थित झाडे लावतो आहे. आणि गेटच्या आतमध्ये पण काही झाडं उगवले आहेत. ही आहे तेरड्याची झाडं. तर तेरडे तेरड्याची झाडं पण खूप छान उगवली आहेत आणि तुम्ही बघू शकता अशी छान झाडं चिटकलेली आहेत. तर मोठा झाड असलं की त्याच्या सावलीमुळं झाडच फुलंच येत नाहीत, पण झाडे पावसामुळे अशी छान टवटवीत आली आहेत, सुकले नाहीत, काही नाही, खूप छान अशी झाडं आले आहेत. तर मोठं झालं की यांना फुलं लागतात अशी. तर खूप छान आहे हे फूल. अशा प्रकारे चार पाच कलरची फुलं लागतात, पिवळा, पांढरा, केशरी अशी फुलं लागतात. तर मी बऱ्याच कलरची फुले लावली आहेत. आणि फुलांची झाडे लावली की फुलपाखरं एवढी येतात. मला फुलपाखरू आणि फुलं खूपच आवडतात म्हणून मी लावते. तर कशी वाटली माझी बाग नक्की सांगा.
विश्वराजची सायकल पंक्चर झाली आहे, तर तो हवा मारतोय. हवा मारून झाल्यानंतर परत अजून खेळायला सायकल होती, नंतर पंक्चर सायकल काय चालत नाही म्हणून हवा मारली त्याने. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.